Kolhapur जिल्ह्यात अनेक विकास कामं सुरू आहेत. त्या कामांचा दर्जा आणि गुणवत्तेबाबत कोणत्याही प्रकारची तडजोड खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला. यंदा उन्हाळ्याची तीव्रता अधिक आहे, त्यामुळे संभाव्य पाणीटंचाई टाळण्यासाठी जलसंपदा विभागानं शेती, औद्योगिक आणि पिण्याच्या पाण्याच्या वितरणाचं सूक्ष्म नियोजन करावं, अशा सूचनाही पालकमंत्र्यांनी आढावा बैठकीत दिल्या.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आज विविध विकास कामं आणि धरणातील पाणीसाठ्यांबाबत आढावा बैठक झाली. Kolhapur शहर आणि जिल्ह्यात ठिकठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत. आदमापूर विकास आराखडा, सीपीआरमधील इमारतींची देखभाल दुरुस्ती, विद्यार्थी वसतिगृह, खेळाची मैदानं, सारथी संस्थेचं कार्यालय, शेंडा पार्कमधील रुग्णालय तसंच विविध ठिकाणच्या अंगणवाडी आणि शाळांच्या वर्गखोल्या बांधण्याची कामं सुरू आहेत. या सर्व कामांच्या दर्जाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं, कामांच्या गुणवत्तेबाबत कोणत्याही प्रकारची तडजोड चालणार नाही, असा इशारा पालकमंत्री आबिटकर यांनी दिला. दुसरीकडे Kolhapur जिल्ह्यातील सर्व धरणातील पाणीसाठा आणि पाण्याच्या वितरणाबाबत सूक्ष्म नियोजन करणं आवश्यक आहे. पावसाचं आगमन लांबलं तरी पाणी टंचाईच्या झळा बसू नयेत यासाठी बिनचोक धोरण आखण्याचे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. बैठकीला बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, क्रीडा उपसंचालक माणिक पाटील, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता स्मिता माने, रोहित बांदिवडेकर, एस आर पाटील, सामाजिक न्याय विभागाचे सचिन साळे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.